आधुनिक तंत्रज्ञानाचा व विज्ञानाचा वापर करून आपले जीवन अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी लोकांची धडपड सुरू आहे. संपूर्ण जगाचा पोशिंदा बळीराजा देखील या स्पर्धेत मागे नाही, असे सध्याचे चित्र आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात दिसून येत आहे. आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात नगदी पिकांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. नगदी पिकांना चांगला बाजारभाव मिळत असल्याने बहुतांशी शेतकरी आपल्या शेतात नगदी पिकांची उत्पादने घेत असतो. मात्र सततच्या पावसामुळे बहुतांशी पिकांवर बुरशीजन्य कीटकांचा प्रभाव दिसून येत आहे. साहजिकच या सर्व पिकांवरती कीटकनाशकांची फवारणी करणे गरजेचे बनले आहे. औषधांची फवारणी करण्यासाठी बळीराजाच्या खिशाला कात्री लागते आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडू गेले आहे. वाळुंजनगर येथील प्रगतशील शेतकरी जयेश तानाजी वाळुंज यांनी चालू हंगामात आपल्या शेतात गवारीची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. सध्या गवारीला चांगला बाजारभाव मिळत असला तरी संततधार पावसाने किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो आहे. त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ड्रोनद्वारे औषध फवारणी सुरू केली आहे. हे औषध महागडे असून त्यासाठी तांत्रिक मदतीची आवश्यकता आहे, असे जयेश तानाजी वाळुंज यांनी पंचनामांशी बोलताना सांगितले. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केलेली शेती ही शेतकऱ्यांसाठी नेहमीच फायद्यासाठी ठरत आहे. पारंपरिक पद्धती सोडून शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करण्याची गरज असल्याचे वाळुंज यांनी पंचनामांशी बोलताना सांगितले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.